नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये काव्या जीवाशी भांडत असते आणि जीवाला म्हणत असते, मूव ऑन होणं इतकं काही अवघड नाही, पटकन मूव ऑन होऊ शकतो. यावरती जीवा काव्याला म्हणतो, हो, मूव ऑन होणं इतकं अवघड नाही आहे, माहिती आहे मला, आणि बरं झालं आपल्यात काही नाही झालं, कारण जर आपल्यात काही झालं असतं तर 2 महिन्याच्या आत आपलंसुद्धा डिवोर्स झाला असता. नकळतपणे जीवाने काव्याला सत्य सांगितले आहे ते डिवोर्सबद्दल. तर काव्या हा प्रश्न विचारते, आपलंही डिवोर्स म्हणजे? जीवाला आमच्यातला डिवोर्स झाल्याचं सत्य कळालंय का, असा प्रश्न काव्याला इथे पडलेला आहे. तर घरी आल्यानंतर बाप्पाची तयारी सुरू झालेली आहे आणि नंदिनीच्या लक्षात येतं की काव्या खूप टेन्शनमध्ये आहे. काय गं काव्या, काय झालं आहे आणि इतका चेहरा का तुझा उतरला आहे, काही टेन्शन घेतलं आहेस का? यावरती काव्या नंदिनीला म्हणते, हो गं ताई, खूप मोठं टेन्शन आले आणि सगळं व्यवस्थित होईल ना गं, काही गडबड होणार नाही ना, असा प्रश्न नंदिनीला काव्या करत असते. तर तिच्या ह्या प्रश्नांची उत्तरं काय द्यावी हे नंदिनीला समजत नाही आणि असं काय झालं आहे की ज्याच्याने काव्याला इतकं टेन्शन आलं आहे.